केवळ रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे एका मातेने आपल्या अर्भकाला पोटातच गमावं लागलेलं आहे. ही घटना लांबची नसून ही घटना आहे मुंबईपासून काही किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मोखाड्यामधील. एवढंच नाही तर उशिराने ती महिला रुग्णालयामध्ये तिला दाखल करण्यात आलं, खाजगी वाहनाने तिला दाखल करण्यात आलं आणि शेवटी तिनं आपलं अर्भक गमावलं. शेवटी त्या अर्भकाची मृत्यूनंतर ही अवहेलना काही केल्या थांबली नाही. त्या अर्भकाला घेऊन त्या बापाने आपल्या काळजावरती दगड ठेवत बसने नव्वद किलोमीटरचा प्रवास करत त्या अर्भकावरती अंत्यसंस्कार केले. एकीकडे पाहायला गेलं तर अनेक मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील यांच्या ताफ्यामध्ये अनेक गाड्या असतात, मात्र केवळ रुग्णवाहिका नसल्यामुळे ही परिस्थिती आदिवासी भागातील असणाऱ्या जव्हार मोखाड्यामधील आहे. त्यामुळे ही रुग्ण व्यवस्था कधी सुधारेल हा असा जरी प्रश्न असला तरी संपूर्ण घटना काय आहे, कुठे घडली, कधी घडली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला जबाबदार कोण? आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे याचा जाब प्रशासनाला विचारला गेल्यानंतर त्या बापाला पोलिसांकडून मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना देखील समोर आलेली आहे. त्यामुळे याला जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळे सविस्तर घटना जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील जोगलवाडी येथील पंचवीस वर्षीय गर्भवती महिला अविता सखाराम कंवर यांना रात्री तीन वाजेच्या सुमारास पोटात कळा येऊ लागल्या. त्यामुळे तिला रुग्णालयात नेण्यासाठी एकशे आठ या क्रमांकावर संपर्क करण्यात आला, परंतु रुग्णवाहिका काही उपलब्ध झाली नाही. त्यामुळे पुन्हा सकाळी आठ वाजता याच क्रमांकावर संपर्क करण्यात आला. दुपारी बारा वाजेपर्यंत वाट पाहून सुद्धा रुग्णवाहिका काही आली नाही. अखेर एका खाजगी वाहनानं खोडाळा रुग्णालयात या महिलेला दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी तीन तासानंतर इथे उपचार शक्य नसल्याचं सांगून पुढील ग्रामीण रुग्णालयामध्ये या पेशंटला नेण्यास सांगितलं. मात्र रुग्णवाहिका वेळेत न मिळाल्यानं दोन तास या ठिकाणी त्यांना रखडावं लागलं आणि या दरम्यान अर्भकाचा गर्भातच मृत्यू झाला. असंवेदनशीलतेचा कळस म्हणजे नाशिक जिल्हा रुग्णालयातून मृत अर्भकासाठी रुग्णवाहिका मिळाली नाही आणि खाजगी वाहनासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. परिणामी त्या गर्भवतीच्या पतीनं मृत अर्भक पिशवीत टाकून ऐंशी किलोमीटरचा प्रवास एस टी न करून मोखाड्यातील आपलं गाव गाठलं आणि त्या ठिकाणी अंत्यविधी केला. खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात गर्भवतीला दाखल केल्यानंतर वेळेत उपचार केले जात नसल्यानं गर्भवतीचा पती संतापला होता. मात्र डॉक्टरांनी पोलिसांना बोलावून त्या पतीला मारहाण केल्याचा आरोप तिचा पती सखाराम यांनी केलाय. मारहाण करणाऱ्या पोलिसांसह दोषी डॉक्टरांवर कडक कारवाईची मागणी कुटुंबियांकडून केली जाते.
आदिवासी भागामध्ये असे अनेक मृत्यू होतात, अनेक नवजात बालकांना आपले प्राण गमावे लागतात, अनेक मातांना आपले प्राण गमावे लागतात, मात्र केवळ एक रुग्णवाहिका नसल्याने हे सर्व प्रकार घडत आहेत. त्यामुळे एकीकडे लाखो करोड, हजारो करोडोंच्या विकास कामांची घोषणा करणारं हे सरकार याकडे लक्ष देईल का? रुग्णवाहिकांची आता तरी पूर्तता करेल का? रुग्णसेवा आता तरी नीट करेल का? हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मात्र आता शेवटी प्रश्न हाच उपस्थित होतो की आदिवासी बांधवांकडे, आदिवासी कुटुंबाकडे सरकार इतकं दुर्लक्ष का करतंय? सरकार या आदिवासी बांधवांकडे लक्ष कधी देईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र आता त्यांना न्याय कसा मिळेल किंवा ही परिस्थिती कशी थांबेल आणि या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न आता सर्वांना पडलेला आहे. त्यामुळे आता पुढे कुटुंबांना कसा न्याय मिळेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, लोकमत, मोखाडा.